अमर रहे, अमर रहे, हिराजी पाटील अमर रहे. थोर स्वातंत्र्य सेनानी हुतात्मा हिराजी पाटील यांच्या 110व्या जयंतीचं औचित्य साधून कोल्हारे ग्रामपंचायत वतीनं आज या Neral संकुल प्राधिकरण.
खऱ्या अर्थाने संपूर्ण कोल्हारे ग्रामपंचायत या संपूर्ण परिसरामध्ये वाढतं शहरीकरण लक्षात घेता जे सुशोभीकरण डेव्हलपमेंट या परिसरामध्ये नव्याने सुरू आहे ते सगळेच या परिसरातील ग्रामस्थ, सगळ्या महिला भगिनी, पत्रकार बंधू माझे, आज या ठिकाणी कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील ज्या ज्या विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना मौजे धामोते येथे अंतर्गत रस्ता तयार करण्यासाठी नागरी सुविधा जिल्हा नियोजनमधून 35 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. धामोते येथील स्वागत कमान ते बोपेलीकडे जाणारा ग्रामीण रस्ता यासाठी 38 लक्ष रुपये, धामोते येथे साकाव तयार करणे जिल्हा नियोजन 12 लक्ष रुपये, धामोते येथील नवीन अंगणवाडी बांधणे 12 लाख रुपयाचा निधी 12.5 लाख रुपये मंजूर करून दिलेले आहेत. आणि धामोते येथील सिद्धिविनायक बिल्डिंग ते कृष्णा पार्क येथे रस्ता तयार करणे 18 लाख रुपयाचा लक्ष निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. धामोते येथील निर्माण नगरीत जाणारा रस्ता तयार करणे 18 लक्ष रुपये आहे. त्यानंतर धामोते येथील Neral कळंब रस्त्याचा 18 लक्ष रुपये या ठिकाणी रेसिडेन्सी परत देणारा रस्ता हा त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्यानंतर कोल्हाऱ्यामधील का अंतर्गत रस्ते आहेत. कोल्हारे येथील अंतर्गत रस्ता तयार करणे 23 लक्ष रुपये आहे, 20 लक्ष रुपये आहे. कोल्हारे येथील अंतर्गत रस्ता 6 लक्ष, 8 लक्ष, 23 लक्ष असे विविध विकास कामे या ठिकाणी करत असताना खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी जे लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे ते धामोते येथे हुतात्मा हिराजी पाटील चौक सुशोभीकरण व रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण या अर्धपुतल्याचे या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर करतो. आज या ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ 2.75 कोटी रुपयाची विकास कामांचं भूमिपूजन लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये अनेक विकास कामे या मतदारसंघामध्ये आतापर्यंत या 4-4.25 वर्षाच्या कालखंडामध्ये आपण आतापर्यंत केलेली आहेत. जी जी विकास कामे आपण त्या ठिकाणी ऐतिहासिक करत असताना मी नेहमी सांगत असतो की रस्ते, गटारे ही इतर कामे नेहमी होत राहतील, या कामांना काय अंत नसतो, ही कामं होत असतात. परंतु जी जी आपण ऐतिहासिक कामे अरविंदजी आपण करत असतात ती कामं कायमस्वरूपी राहत असतात. त्या कामांचा आपण सारेजण आता आपण पाहिलं की Karjat मध्ये जी जी विकास कामे आतापर्यंत केलेली आहेत त्याच्यामध्ये जी ऐतिहासिक कामांचं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते ज्या विकास कामांचं लोकार्पण सोहळा संपन्न झाला ती कामेसुद्धा आपण सर्वांनी आता पाहिली की मग तो प्रवेशद्वार असेल, विठ्ठल मूर्ती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं असणारं ते शिवसृष्टी असेल, छत्रपती संभाजी महाराजांची असणारं तो पुतळ्याचं त्यांचं अनावरण असेल, ही सगळी ऐतिहासिक कामे आपण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते याचं लोकार्पण झालं. परंतु आज या Neral परिसरामध्ये खऱ्या अर्थाने ज्या कामांचं आज या ठिकाणी लोकार्पण या ठिकाणी होत आहे की आज क्रांतिवीर हिराजी पाटलांची 110वी जयंती या ठिकाणी साजरी होत असताना त्यांच्या पुतळ्याचं अनावरण मी गेली कित्येक वर्ष मी आमदार झाल्यानंतर सातत्याने माझ्या या दोन्ही वीरांना सांगत होतो. अमर मिसाल सभापती असल्यापासून मी त्यांना सांगत होतो की आपण हिराजी पाटलांसंदर्भात, आपण आपल्या क्रांतीवीरांसंदर्भात हिराजी पाटील असतील, भाई कोतवाल असतील, गोमाजी पाटील असतील, भगत मास्तर असतील, या सगळ्या क्रांतीवीरांचं स्मरण आपण कायमस्वरूपी ठेवलं पाहिजे. आपल्या युवा पिढीला त्याचं स्मरण राहिलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून आपल्या Neral परिसर असेल, Karjat तालुक्यामध्ये असेल, ही आपल्याला ऐतिहासिक वास्तू आपल्याला उभ्या करायच्या आहेत. आणि म्हणून आमचा असणारा सहकार्य या ठिकाणी महेश विरले हा आपण पाहताय की 4 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये सरपंच झाल्यापासून या परिसराचं खऱ्या अर्थाने डेव्हलपमेंटमध्ये एक विजन ठेवून काम करणारा हा युवा पदाधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असताना मी त्यावेळेस ग्रामपंचायतीची धुरा मी माझा निर्णय घेतला माझ्या केबिनमध्ये आणि महेशच सरपंच होईल त्यावेळेस निर्णय केला आणि ती निर्णय माझा योग्य होता. ते आज महेश आपण या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी दाखवला. सभापती म्हणून अमरवर मी जबाबदारी दिली. युवा पोरगा होता, मागच्या वेळेला सगळे लोक त्यावेळेस बोलत होते. जनरल सभापती असताना सुद्धा मी अमरला त्या ठिकाणी सभापती बसवला, कारण माझा आत्मविश्वास मला सांगत होता की अमर मिसाळ हा भविष्याचं या तालुक्याचं नेतृत्व करेल, असं नेतृत्व अमरच्या रूपाने या ठिकाणी आपल्या साऱ्यांना लाभलेलं आहे. आणि म्हणून आज दोघंही या ठिकाणी बोलत असताना मला फार भरून आलं की समाधान वाटलं की ज्या युवकांवर मी जबाबदारी दिली होती ते खऱ्या अर्थाने या तालुक्याचं या परिसराचं नेतृत्व करत आहेत. या गोष्टीचा सार्थ अभिमान अरविंदजी आम्हा साऱ्यांना या ठिकाणी आहे की आपण काम करत असताना, तालुक्याचं नेतृत्व करत असताना आज आपण सारेजण या ठिकाणी बसलेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणारं सामाजिक बांधिलकी जपत हे सगळे माझे युवक या ठिकाणी, रोशन असेल, आमच्या पपेश असेल, आमचे सगळे या ठिकाणचे सोमनाथ असेल, या साऱ्यांचं काम आपण पाहताय की रात्रंदिवस समाजासाठी झटणारे हे युवक आहेत. आणि ज्या ज्यावेळेस आपण पाहताय की जेवढं जे करण्याचं कारण नाही, विरोधकांना आपण नेहमी सांगत असतो की तुम्ही तुमच्या पद्धतीने टीका टिप्पणी करत राहा, आम्ही आमचं प्रामाणिकपणे काम करत राहू, आपल्याला विकासाच्या माध्यमातून कामातनं उत्तर द्यायचं असतं ते तुम्ही या ठिकाणी देत आहात. आणि म्हणून माझ्याकडे अनेक तक्रारी महेशच्या पण येत असतात, ग्रामपंचायतीच्या येत असतात, पण मी सांगत असतो अरे काम करतोय, त्याला संधी दिली 5 वर्षे, 5 वर्षे कशा पद्धतीने काम करतोय आपण पाहूया. परंतु अतिशय उत्तम पद्धतीने कोल्हारे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी विकास कामांच्या माध्यमातून या परिसरामध्ये काम चालू आहे. अमर मिसाल एक जिल्ह्या तालुक्याचं नेतृत्व करत असताना अतिशय सक्षम पद्धतीने या ठिकाणी काम करत आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी हिराजी पाटलांचा अर्धपुतळ्याचं अनावरण या ठिकाणी माझ्या हस्ते होत आहे. ही माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या एका क्रांतीवीराचा पुतळा या ठिकाणी उभारत असताना या मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करत असताना आमचे संतोषजी पेरणे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी उभारलेला तो लढा आपण पाहताय की तिथल्या असणाऱ्या युवकांना आपण 2 जानेवारीचा असणारा कार्यक्रम त्या ठिकाणी सुद्धा मानवलीचा कार्यक्रम आपण शासकीय कार्यक्रम त्या ठिकाणी करता आणि संध्याकाळी आपण पाहताय की आपण Neral च्या त्या चौकामध्ये होणारा तो कार्यक्रम सुद्धा एक ऐतिहासिक कार्यक्रम त्या ठिकाणी आहे की या कार्यक्रमांच्या माध्यमातून ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान देऊन या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपण आपल्या रक्ताचा अभिषेक त्या ठिकाणी घातला गेला आणि आपण पाहिलेलं की सिद्धगडाच्या पायथ्याशी त्या वीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. 2 जानेवारीचा दिवस तो आपण सारेजण या ठिकाणी आपण क्रांती दिन म्हणून आपण तो दिवस आपण साजरा करत असताना या तालुक्यामध्ये आपण पाहिलेला आहे की त्यावेळेस आपण तो इतिहास जर आपण वाचला तर जनरल हॉल यांच्या गोळीने तो वेध घेतला आणि त्या वीरांना प्राणगती त्या ठिकाणी प्राप्त झाली. परंतु त्यांचं योगदान आपल्याला कधीही विसरता येणार नाही. आणि मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की माझे जे काही आगरी समाजाचे बांधव या ठिकाणी आपण एकत्रपणे काम करताय सगळ्यांना माझी विनंती आहे की हिराजी पाटील असतील, भाई कोतवाल असतील, भाई कोतवाल हे नाभिक समाजाचे होते, हिराजी पाटील हे आगरी समाजाचे होते, परंतु या दोघांनी समाज कधी पाहिलेला नाही. त्यांनी जे कार्य केलं ते देशासाठी केलेलं कार्य आहे आणि हे कार्य आपल्याला कधीही विसरता येणार नाही. देशाच्या प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक घटकाने याचं स्मरण आपण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, प्रत्येक युवकाने त्या ठिकाणी स्मरण ठेवलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून आम्ही हे विजन ठेवून या पुतळ्याचं या ठिकाणी अनावरण होत असताना मनस्वी आनंद आम्हाला या ठिकाणी होत आहे. माझी आगरी समाजाच्या बांधवांना या ठिकाणी विनंती आहे की आपण जे जे कार्यक्रम या ठिकाणी करता, या मतदारसंघाचा आमदार आहे, मी कुटुंब प्रमुख आहे, आपण जर या कार्यक्रमाचं आयोजन केलं असलं, मी आता मगाशीच अरविंदजींशी चर्चा केली की आपण कार्यक्रमाचं आयोजन केलं पण आपण स्थानिक आमदार म्हणून त्या ठिकाणी आपलं निमंत्रण पत्रिकेत, कारण आमचं विजन जे आहे ते आमच्या क्रांतीवीरांच्या प्रती असणारं आमचं योगदान आहे आणि ते घेऊनच आम्ही हे विजन चाललेलो आहे. त्यामुळे आपण सुद्धा या समाजाच्या वतीने त्या गोष्टीचं भान आपण भविष्यामध्ये आपण साऱ्यांनी एकत्रपणे त्या ठिकाणी ठेवावं की या मतदारसंघामध्ये आपण काम करत असताना आपण खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यवीरांना आपण त्यांनी दिलेलं बलिदान आपण कधीही व्यर्थ जाऊन दिलं नाही. आजपर्यंत आपण पाहताय की या 4 वर्षामध्ये मानवलीचा कार्यक्रम असेल 10 वाजता म्हणजे 10 वाजताच आपण त्या ठिकाणी पोहोचतोय, कारण असलेला तो आपला प्रोटोकॉल आहे आणि तो प्रोटोकॉल आपल्याला कधीही आपल्याला त्या ठिकाणी विसरता येणार नाही. मी तुम्हाला आवर्जून एक गोष्ट या ठिकाणी आज सांगेन की मी सातत्याने या 4 वर्ष आमदार झाल्यानंतर मानवलीच्या कार्यक्रमाला डायरे साहेब, मनोरंजन डायरे या ठिकाणी बसलेले आपण सारेजण पाहताय.
की आपण त्या कार्यक्रमाला 10 वाजता जो काय प्रोटोकॉल असतो त्या प्रोटोकॉलनुसार आपण त्या ठिकाणी उपस्थित असतो. यावेळेस त्या कार्यक्रमाला जात असताना माझी आत्या ही सकाळी 7 वाजता तिचं रात्री देहावसान झालं आणि 9 वाजता तिची अंत्ययात्रा निघणार होती. मी सगळ्यांना घरच्यांना त्या ठिकाणी पाठवलं आणि रस्त्यामध्ये स्मशानावर गेलो, त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि हिराजी पाटलांचं आणि त्या ठिकाणी असणाऱ्या आपल्या 2 जानेवारीच्या कार्यक्रमाला आपण मानवंदना देण्यासाठी, क्रांतीवीरांना मानवंदना देण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहिलो. माझ्या आत्याचं त्या ठिकाणी अंत्यविधी त्या ठिकाणी सुरू होता, अग्नी दिलेला नव्हता. मित्रांनो, माझ्या आयुष्यात तिने मला आतापर्यंत वाढवायचं काम केलं होतं, परंतु मी माझा असणारा आमदार म्हणून प्रोटोकॉल फॉलो केलेला होता. आज प्रोटोकॉल आपण समाजाच्या बांधवांनी सुद्धा फॉलो करावा की आपण मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करत असताना घटकासाठी आपण योगदान देत असतो. आणि म्हणून मी आपल्या कुटुंब प्रमुख म्हणून माझी ती जबाबदारी आहे, जेवढं आपल्याला योगदान या सगळ्या स्वातंत्र्यवीरांसाठी देता येईल तेवढं योगदान आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आणि म्हणून आता नाभिक समाजाचे असणारे माझे भाई कोतवाल त्यांनी दिलेलं बलिदान ते सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून Karjat मध्ये आपण नाभिक समाजाचं त्या ठिकाणी आपण हॉल सुद्धा आपण बांधून देणार आहोत. हे सुद्धा काम आपण त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्याला नाव सुद्धा बॅरिस्टर विठ्ठलराव कोतवाल यांचं नाव आपण त्या ठिकाणी देणार आहोत. खोपोलीमध्ये सुद्धा आपण तशाच पद्धतीची एक वास्तू आपण त्या ठिकाणी उभी करणार आहोत. ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं पण ते आपल्या तालुक्यातले आहेत, आपल्या जिल्ह्यातले आहेत आणि याचं भान आपल्या प्रत्येक नागरिकांनी त्या ठिकाणी ठेवावं. आणि ह्याच खऱ्या अर्थाने त्यांना असणारी ही मानवंदना असेल की सगळ्या समाज बांधवांनी एकत्रपणे येऊन त्यांना खऱ्या अर्थाने त्यांचं स्मरण आपण केलं पाहिजे. भविष्याची आपली युवा पिढी, या युवा पिढीला त्यांचं मार्गदर्शन राहिलं पाहिजे की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या तालुक्यातील असणाऱ्या या वीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं होतं आणि हे बलिदान व्यर्थ न जाता आपल्या युवा पिढीला त्याचं मार्गदर्शन राहिलं पाहिजे. युवा पिढी त्या माध्यमातून घडली पाहिजे आणि या देशाचे उत्तम नागरिक आपल्या तालुक्यातनं घडले पाहिजेत. या देशावर कधीतरी अशी संकट किंवा असा समय आपल्या देशावर जर आला तर आपले युवक त्या पद्धतीने उतरले पाहिजेत, ज्या पद्धतीने त्या कालामध्ये भाई कोतवाल आणि हिराजी पाटील त्यावेळेस उतरलेले होते. भाई कोतवाल एक सामान्य व्यक्ती नव्हती, त्यावेळेस असणारे ॲडव्होकेट असणारे त्या अतिशय चांगल्या घराण्यातले किंवा चांगली सगळी परिस्थिती असताना हिराजी पाटलांचं सुद्धा शेतकरी कुटुंब असून सुद्धा देशासाठी दिलेलं ते बलिदान होतं. आणि भाई कोतवाल तर सुशिक्षित असणारा एक चेहरा त्या काळामध्ये होता. आणि ही सगळी परिस्थिती असताना सुद्धा आपलं सगळं असणारं वैभव, या वैभवाला आपण नांगर फिरवला गेला आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी दिलेलं ते बलिदान होतं. आणि म्हणून असं बलिदान आपल्याला कधीही साऱ्यांना या ठिकाणी विसरता येणार नाही. आणि म्हणून या परिसरामध्ये हिराजी पाटलांचा हा जो पुतळा या ठिकाणी उभारलेला आहे याचं नक्कीच स्मरण आपल्या साऱ्यांना भविष्याच्या युवा पिढीला राहील. मी मनापासून अभिनंदन करतो या ठिकाणी सरपंच महेश विर्ले आणि त्याच्या संपूर्ण टीमचं, सदस्यांचं आणि अमर मिसाल आपलं साऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.